तर मी प्रदीप भोसले आणि तुम्ही बघताय निसर्गाशी असलेले माझे नाव. तर दोस्तांनो, मी आज पुणे जिल्ह्यातील भिगवण या गावामध्ये फिरण्याकरता आलो असतो. इथं मलिकनाथ मठ म्हणून एक प्रसिद्ध पर्यटन स्थळ आहे. तर फिरता फिरता अनेक देवदेवतांचे पुतळे आणि त्यांची झालेल्या क्रिया, त्यांच्या संग घडलेले एक प्रसंग हे सर्व आपण मूर्तीच्या थ्रू इथं दाखवले गेले आहेत. तर तुम्हाला मी संपूर्ण आज हे दाखवण्याचा प्रयत्न करतो. तर तुम्ही अशाच व्हिडिओमध्ये बनून राहा. तर तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवण्यात इच्छुक इच्छुक आहे मी की या मलिकनाथ मठामध्ये गुफा देखील आहे. चांगल्या प्रकारे गुफा आहे. थोडं असा अनुभव या गुफेमध्ये आपल्याला येतो. जवळजवळ 500 मीटर अंतरेचा असा गुफा आणि त्यामध्ये असलेले देवदेवते आपल्याला आपण पाहू शकतो आणि पाहण्याजोगते आहे. तर अवश्य या पर्यटन स्थळाला, भिगवण या गावातील पुणे या जिल्ह्यातील असलेलं हे पर्यटन स्थळ हे सर्वांनी त्याला खरंच भेट देण्यासारखं आहे. तर या यानंतर तुम्हाला दुसरं काही आम्ही चित्र आणि व्हिडिओच्या माध्यमातून दाखवण्यास इच्छित आहे. तर चला तर आमच्या सगळं. तर अनेक प्रकारचे आहेत देवदेवतांचे घडलेले प्रसंग आणि त्यांचे खूप साऱ्या अशा मूर्त्या, हजारोच्या असलेल्या अशा मूर्त्या आपल्याला चांगल्या चांगल्या कृतीमध्ये करत असलेल्या ह्या मूर्त्या आपण बघू शकतो. तर चला. तर हे तर एक त्यांनी पारंपरिक असलेला आपला पोळा असा असलेला सण, त्यामध्ये असणारा एक शेतकरी, आपला शेतकरी आणि असलेले हे गुरंढोरे हे त्यांनी मूर्तीच्या थ्रू दाखवलं गेले आहे. आपण हे बघू शकता. तर अनेक असलेले सण त्या कशा कृतीमध्ये केले जाते ती बी आपण बघू शकतो. आपण सुगीमध्ये असलेले धान्य वगैरे कसे वापरतो हे शेतकऱ्याचे ह्यांनी मूर्तीच्या माध्यमातून त्यांनी दाखवले आहेत, हे बघू शकता. तर इथं एक वन्य प्राणी नाही, आपले पाळीव प्राणी जे आहेत ते सांभाळताना त्यांचे छायाचित्र म्हणून असे त्यांनी मूर्त्या वगैरे अनेक प्रकारच्या, अनेक चांगल्या प्रकारच्या मूर्त्या इथं आहेत. परंतु असेच पर्यटक स्थळांनी, पर्यटक लोकांनी येऊन वगैरे त्यांची थोडी नासधूस केली आहे, त्यामुळं तर थोडं असं स्पष्ट दिसत नाही. परंतु खूप सारं असं नैसर्गिक रम्य असं असणार हे मठ हे खरंच आपल्याला बघण्यासारखं आहे. तर हे तुम्ही बघून तुम्हाला तर डोक्यामध्ये आलंच असेल एक काय प्रकार आहे. एक मेंढपाळ आहे आणि त्याच्या मेंढ्या हे चारताना आपल्याला मूर्तीच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. अतिशय चांगली मूर्त्या वगैरे इथं बनवल्या गेल्या होत्या, परंतु तुम्ही बघू शकता ही त्याचे कान असो किंवा एखादे त्यांचे शिंग असो, हे पर्यटकांनी खोडकर अशा लोकांनी, पर्यटकांनी असं तोडून नासधूस करण्याचा प्रयत्न केला आहे. परंतु चांगल्या प्रकारे आहे. थोडं पलीकडून दाखवा. चांगल्या प्रकारे आहे. समक्ष बघण्यात खरंच रोचक आणि तथ्य असं वाटणार हे वातावरण इथं आहे.
चालू.
तर तुम्हाला तर माहीत आहे, हा संपूर्ण प्रकार तुम्ही बघून श्रीकृष्णाचा आणि राधाचा जो प्रकार होता ते तुम्हाला तो बघून आणि तुम्हाला थोडेफार तुम्हाला ऐतिहासिकमध्ये तुम्ही बघितलं असेल तर तुम्हाला चांगल्या प्रकारे दिसू बी शकलं असेल किंवा तुमच्या डोक्यात आला बी असेल. आणि ज्यांच्या डोक्यात आला असेल ह्यो काय प्रकार आहे, ह्या मूर्त्या वगैरे देवस्थान काय आहे, तर तुम्ही लगेच मला कमेंटमध्ये सांगू शकता. इकडे दाखवले हे झाड, हे श्रीकृष्ण आणि त्यांनी राधाचे ह्यांची फक्त चेष्टा मस्करी वगैरे, कपडे वगैरे लपवलेले प्रसंग आहे हा. नैसर्गिक असं वातावरण इथं आहे आणि खरंच आपण इथं फिरण्याकरता आला असता तर आपल्याला असं प्रसन्न असं वातावरण वाटतं. आणि खरंच देवदेवतांचे असलेले हे मलिकनाथ मठामध्ये त्यांनी दाखवण्याचा ज्या मूर्तीमध्ये दाखवण्याचा जो प्रयत्न केला आहे तो खरंच चांगल्या प्रकारे केला आहे. खरंच तुम्हाला व्हिडिओ वगैरे बघून तुम्हाला खरंच छान वाटलं असेल अशी मी आशा बाळगतो. आणि खाली चांगली भव्य असे भव्य दिव्य असे केलेले असे इमारती आहेत आणि निसर्गरम्यता आहे, तुम्ही बघू शकता. खरंच पूर्वीच्या काळामध्ये ज्या प्रकारे असायचे त्या प्रकारेच आपण दिसत आहेत. चला तर आपण इथं बाबा आहेत, त्या बाबांचा आपण एक बाईट घेऊ की किती दिवसापासून हा मठ पर्यटन पर्यटन स्थळ जे आहे ते बनवलं आहे. तर दादा, हे मठ आहे, व्हिडिओ चालू आहे. मठ आहे, किती दिवसापासून हे स्थळ बनलं आहे?
2003 पासून.
2000 2003, जवळजवळ 2003 ते जवळजवळ 20 वर्षाचा हा पर्यटन स्थळ आहे.
3.
बाबा आहे, तर किती दिवसापासून तुम्ही इथं काम करता?
मी 7 वर्ष.
7 वर्ष. ओके, तुम्हाला चांगल्या प्रकारे अनुभव आला असेल, चांगल्या प्रकारे लोक बी येतात.
हो, येतो.
पण थोडाफार याचा तुम्हाला असं नासधूस झाली किंवा शिंगांची कुठं जनावरांची?
हे जे आहे ना, हे ते स्थानिक लोक.
स्थानिक लोक, स्थानिक लोकांनी.
बाहेरचे लोक करत नाही, स्थानिक.
हा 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 ओके, तर अशा चांगल्या अशा महादेवाच्या अशा मूर्त्या बी या ठिकाणी आहेत.
करतो. अहो, हे मला ते हे जे भगवंत आहे ना, ते भगवंत हा.
हा, भगवंत.
तुम्ही पण हा. तुम्ही भक्ती केल्यावर तुम्ही देव बनता. आता मी जे सत्संग ऐकतो त्याच्यामध्ये पण आहे.
हा हा
आणि मी लहानपणापासून हरिदर्शन, तारामती, बजरंगबली, संपूर्ण रामायण, हरिदर्शन हे मी देवधर्माचे पिक्चर बघत गेलो.
हा हा
त्याच्यामुळे मला संसारामध्ये रस नाही मला.
हा हा
मला हात चार मुलं. मी लग्न मला करायचं होतं, पण आईवडील बस जॉब केलं अगोदरच्या जमान्यात.
हा हा
म्हणजे आता ते आईवडिलाचं ऐकावं लागत गेलं आम्हाला. आता काय करणार? आता माझ्या पण म्हणजे ऐकणार.
हा हा
आम्ही तुमचं ऐकणार म्हणतो, आमचं आम्ही करता म्हणतो.
ओके, तर चांगली अशी माहिती दादाने आम्हाला दिली.
हो.
चला तर तुम्हाला पुढचा ओके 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 दादा.
आपण जे खरं आहे ते सांगतात. खोटं बोलत नाही आम्ही.
अशी श्री आपले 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 महादेवांची एक चांगली अशी भव्य दिव्य अशी मूर्ती आहे आणि शेजारीच असे एक पाण्याचाही मोठाही स्विमिंग पूल असल्या ठिकाणी आहे, परंतु आतमध्ये जाण्यासाठी त्यांना अलाउड नाही आहे.
मोठं हौद आहे.
चांगल्या प्रकारे, मोठ्या प्रकारे चांगले असे व्हिडिओतून दिसले नाहीत, परंतु चांगल्या प्रकारे असे मासे बी या ठिकाणी उपलब्ध आहेत. आपण व्हिडिओमध्ये दिसणार नाहीत, परंतु आहेत. बघण्याकरता तुम्ही समक्ष आलात तर. आणि अवश्य अवश्य अशी मलिकनाथ मठामध्ये असो, भिगवण गावामध्ये आणि पुणे जिल्ह्यातले असतात हे चांगलं भव्य दिवस स्वामी चिंचोली, हो, भिगवणमधून नजदीक तर पण नजदीक ही.
हे स्वामी चिंचोलीमध्ये आहे. नजदीक मग भिगवण आहे.
हां, तर चांगलं असणार ही पर्यटन स्थळ पुणे जिल्ह्यातील. तर तुम्ही बघू शकता चांगल्या प्रकारे. तर तुम्ही बघू शकता ह्यो येताना असा गेट आहे, इथून इन होतं आणि पलीकडून आउट होतं. तर हे असणारं असं ठिकाण आहे, चांगल्या प्रकारे लोकेशन. आणि खरंच मराठमोळे असलेले जे गावाचं जे वातावरण आहे, त्यांनी अनेक प्रकारचे सण असो, अनेक प्रकारचे देवासंघ असलेले प्रसंग घडलेले असो, हे मूर्तीच्या त्याच्या माध्यमातून त्यांनी दाखवण्याचा खरंच प्रयत्न केला आहे. आणि तुम्ही खरंच अवश्य भेट दिली पाहिजे. आणि इथं येणारे जे लोक आहेत पर्यटन स्थळ, आता दादाने तुम्हाला सांगितलं की पर्यटन स्थळ कशी प्रकारे येतात, नासधूस करतात. 20 वर्षापूर्वीचा असं मठ अजून बी नैसर्गिक रूप, नैसर्गिक तथ्य आणि नैसर्गिक रूप इथं दिसतंय आपल्याला, बघू शकता आपण. आणि स्वच्छता इथं खूप प्रकारे आणि खूप चांगल्या प्रकारे स्वच्छता आहे. तर तुम्ही ह्या ठिकाणी भेट देऊ शकता. तर आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हा कमेंटमध्ये नक्की कमेंट करून व्हिडिओ शेअर करा. तर धन्यवाद.